आज जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये असणाऱ्या भ्रष्टाचारासंदर्भात निवेदन देण्यासाठी आज जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये आलो होतो. सध्या महाराष्ट्रामध्ये पुष्पा सिनेमाचं वातावरण धुमाकूळ घालत आहे आणि या पुष्पा सिनेमामधील एक डायलॉग आहे की मैं किसी के फट्टे में पैर अड़ाने नहीं आया हूँ, मैं राज करने आया हूँ राज. आणि हा पुष्पा सिनेमामधील डायलॉग आपल्या भ्रष्टाचाराच्या जोरावर सिव्हिलमध्ये खऱ्या अर्थानं सातत्यात उतरवणारा आगवणे, या आगवण्याच्या संदर्भातचं आजचं हे निषेध आंदोलन आहे. आज निषेध नोंदवत असताना आम्ही सिव्हिल सर्जन यांना आठव्या महिन्यापासून वारंवार तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत, परंतु सिव्हिल सर्जन यांनी जाणीवपूर्वक त्या तक्रारीला केराची टोपली दाखवलेली असं दिसून येत आहे. आणि म्हणूनच सिव्हिल सर्जन यांचं लक्ष वेधण्यासाठी मी गेल्या काही महिन्यांपूर्वी सुद्धा आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांनी शब्द दिला होता की दिलेल्या तक्रारीवर योग्य पद्धतीनं कारवाई होईल, परंतु कारवाईच्या उलटं झालेलं दिसून येतं. मुळात ज्या व्यक्तीसंदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे त्या व्यक्तीची मूळ आस्थापना फलटण आहे आणि मूळ आस्थापना फलटण असताना त्या व्यक्तीला प्रतिनियुक्ती ही सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये देण्यात आलेली आहे. मग माहिती अधिकारामध्ये या कार्यालयाकडून माहिती घेतली असता अशी माहिती प्राप्त झाली की प्रतिनियुक्ती देण्याचे अधिकार उपसंचालक आणि सिव्हिल सर्जन या दोघांपैकी कोणालाही नाही. असे असताना सिव्हिल सर्जन यांनी आपल्या सहीचं पत्र देऊन आगवणेंची प्रतिनियुक्ती सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये केलेली आहे. मुळात आगवणे ज्या भरतीमध्ये ज्या भरती प्रक्रियेमध्ये भरती झालेली आहे ती भरती प्रक्रियाच बोगस पद्धतीने झालेली आहे. मार्क वाढवून उत्तरपत्रिकेत खाडाखोड करून या महाशयांनी नोकरी बळकावलेली आहे. त्यामुळं आगवणेंना भ्रष्टाचार करणं, अफरातफर करणं हे नवीन नाही. असे असताना अशा आशयाच्या तक्रारी सिव्हिल सर्जन यांच्याकडे दिल्या असून त्यांनी आज तागायत या आगवणेवर कोणत्याच पद्धतीची कारवाई केलेली नाही. आगवणे जाहीरपणे बाहेर सांगतो की मी दहा टक्के रक्कम जी घेतो ती तीन टक्के रक्कम सिव्हिल सर्जन यांना द्यावी लागते, बाकीची रक्कम पॅनलवरील सदस्यांना द्यावी लागते. आणि यामुळं आम्हाला आता खात्री झालेली आहे की सिव्हिल सिव्हिल सर्जन जर आगवणेला पाठीशी घालतायत तर खरंच आगवणे यांच्याकडून सिव्हिल सर्जन यांना मलिदा खायला भेटतोय, म्हणूनच त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे सिव्हिल सर्जन करताना दिसून येत आहेत. म्हणून आज शांततेच्या संविधानाच्या मार्गानं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही भीक माग मागो आंदोलन केलेलं आहे. आणि जर आगवणे किंवा सिव्हिलमध्ये जो भ्रष्टाचार आहे तो थांबवला नाही तर हा प्रश्न जनतेच्या पटलावरील असल्या कारणानं येणाऱ्या काळात लवकरच या सिव्हिलमध्ये असणारी रंगाबिल्लाची टोळी सुद्धा आम्ही जनतेसमोर मांडणार आहे. याची सुद्धा दक्षता संबंधित प्रशासनाने घ्यावी आणि इथून पुढचं होणारं आंदोलन हे याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आणि संविधानिक मार्गाने करणार आहोत याची आपल्या गांभीर्यानं दप्तरी नोंद घ्यावी. आणि मी सातारकरांना आव्हान करतो की वैद्यकीय प्रतिपूर्ती बिलासाठी जर कोणाला वेठीस धरलं जात असेल, कोणी पैसे दिले असतील आणि पैसे घेऊन सुद्धा कोणाचं काम झालं नसेल, त्रुटी त्यांनी काढल्या असतील तर आमच्याशी संपर्क साधावा. निश्चित स्वरूपात कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी Republican Party of India Athawale गट बापूंच्या नेतृत्वाखाली सदैव तत्पर राहील, एवढंच बोलतो आणि थांबतो.
तुम्ही तुम्ही
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
तुम्ही ज्यांचं नाव घेताय आगवणे म्हणून, ते कोणत्या पोस्टवर आहेत येथे?
आगवणे वैद्यकीय प्रतिपूर्ती बिलाचे टेबल सांभाळत आहेत आणि त्यांची मूळ आस्थापना फलटण आहे, परंतु आता आम्हाला खात्री झालेली आहे की कलेक्शन गोळा करण्यासाठी आगवणे सातारमध्ये बसलेले आहेत आणि सातारमध्ये बसून पुष्पराज गाजवत आहेत.